ताठे मळा या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये ताठे मळा या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमस्थळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे वाजत गाजत जेसीबीतून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात भाजप जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, नगरसेविका वंदना ताठे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेवक रवींद्र बारसकर, नगरसेविका पल्लवी जाधव, माजी नगरसेवक नितीन शेलार, अनिल ढवण, बाळासाहेब सानप, विवेक नाईक, विलास ताठे, मनोज ताठे, निखिल ताठे, अरुण शिंदे आणि परिसरातील नागरिक, माता भगिनी उपस्थित होते. प्रास्ताविक नगरसेविका वंदना ताठे यांनी केलं तर आभार रवींद्र बारसकर यांनी मानले.
22 तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये ज्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी आपल्या या प्रभागामधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून 2 डाळीचे लाडू आपण तयार करायचे आहेत आणि प्रत्येक घरातून ते लाडू तयार करून आपल्या या ताटेमाळ्यातल्या असलेल्या मारुती मंदिराला नैवेद्य दाखवायचा आहे. यासाठी हे साखर वाटप आणि डाळ वाटप आहे. अजून आपल्याला 12 दिवस जायचे. सगळी साखर पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपू नका. सगळ्यांच्या याद्या माझ्याकडे आल्यात. जे जे लोक साखर घेऊन जाणार आहेत, तुमचे कुपनाचे फोटोही माझ्याकडे आलेत, ते सगळ्यांची यादी तयार करून सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. मी 21 तारखेला संध्याकाळी माझी यंत्रणा प्रत्येक घरात पाठवून 2 लाडू मोजणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल की हे काही पाहणार नाही, अशी काही परिस्थिती नाही. ज्या लोकांनी लाडू केले त्यांना काही म्हणणार नाही, ज्या लोकांनी नाही केले त्यांची यादी तयार करायची. यादी तयार झाल्यावर मी आणि अभय आगरकर आणि बाबासाहेब आम्ही अयोध्येला जाऊ. अयोध्या गेल्यावर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकायची आणि त्यांना मी सांगणार आहे की हे राम, हे ते प्रभाग क्रमांक 6 चे हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली आणि साखरही दिली, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी 2 लाडू झाले नाही, तू यांचा बंदोबस्त तुझ्या स्तरावर करून टाक. तर त्यामुळे तुम्ही विचार करा आणि कामं होत राहतात, कामं झालेत, <clears throat> कोण काय आरोप करतं प्रत्यारोप करतं याच्याशी मला काही घेणं नाही, मी ते मोजत पण नाही. परमेश्वराने तात्या आम्हाला आमच्या कुटुंबाला एक वरदान असं दिलंय आणि ते मी व्यक्तिगत अनुभवतो की जेवढा मी खर्च करेन तेवढं माझं भरत जातं.
काय असं 50 वर्ष झाले, 50 वर्षामध्ये किती निवडणुका, किती कामं, किती सार्वजनिक कामं, पण कधी आपला मालच संपला नाही. आणि असं नाही की आपण साठवून ठेवलाय, लोकांसाठी देत गेलो. हे जनतेचे आशीर्वाद आहेत की आम्हाला परत तुमच्या रूपी आशीर्वादामध्ये आमचं घर चालतं. त्यामुळे अजिबात काळजी करायचं काही कारण नाही. हे साहित्य तुमचंच आहे, तुमच्यासाठी आहे. आता महिलांचं माझ्यावर फार श्रद्धा आहे. एक माझी भगिनी होती, ती माझ्याकडे आली, ती म्हटली मी तुमची बहीण आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हटलं बोल. ती म्हटलं तर मी तुझ्या बहिणीसारखी असल्यामुळे तू मला साखरही दिली, डाळही दिली, पण तुपाचं काय करणार आहे ते सांग. तर ज्या ज्या लोकांना तुपाची अडचण असेल तुम्हाला मी पत्ता सांगतो. हे ताटेताई, बाबासाहेब वाकळे आणि अभय आगरकर आणि जाधव यांच्या घरी जाऊन तूप गोळा करायचं, ज्यांना तुपाची कमतरता झाली. तर सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार.
साखर आणि डाळ वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या दक्षिण जिल्हा मतदारसंघातील खासदार, लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आज नगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जे महसूल विभागाचं जे काम चालतं, ज्या महसूल विभागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी सुधारणा घडवून आणल्या असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, अतिथीगण, माझ्या समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधू भगिनी, या ठिकाणी प्रथमतः आपण एक विचार केला पाहिजे की आपल्याला दादा साखर किंवा डाळ का वाटतात बुवा, काय त्याच्या पाठीमागची भूमिका आहे, काय त्याच्या पाठीमागचं काय गुपित आहे, ते काय आपल्याला मतदानासाठी देतात का किंवा काय देतात का? परंतु तसं नाही आहे. त्याच्या पाठीमागची व्यापक भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. 450 वर्षापूर्वी ज्या राम मंदिराचा आपल्याकडून राम मंदिर जे आहे, सध्या विद्यमान आपलं राम मंदिर आहे, ते 450 वर्षापासून आपल्या ताब्यात नव्हतं, परंतु आता ते मुक्त झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाने तसा आदेश दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते 22 तारखेला अयोध्येला राम मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, त्याची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि ती प्रतिष्ठापना होत असताना एक कुणीतरी असा विचार करेल का की या संदर्भामध्ये आपण अनेक उत्सव करतो, अनेक चांगले चांगले आपल्याकडे उपक्रम असतात, आपले सणसूद असतात आणि सणसुदाच्या निमित्तानं आपण गोडधोड करतो. परंतु माझ्या श्रीरामाच्या मंदिरासाठी ज्या दिवशी त्याचा जीर्णोद्धार होणार आहे, ज्या दिवशी त्याची प्रतिष्ठापना होणार आहे, त्या दिवशी माझ्या माता भगिनीनं कुठंतरी माझ्या आठवण ठेवून त्याला प्रसाद दिला पाहिजे. ही व्यापक भूमिका, ही व्यापक दृष्टिकोन ठेवून राम मंदिराच्या निर्माणाचं औचित्य साधून हा उपक्रम आज या विखे पाटील परिवारानं केला.
सुजयदादांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमासाठी या अहमदनगर शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय तात्या आगरकर, तसेच माजी सभागृह नेता रवींद्र बारसकर, बाबासाहेब सानप, कार्यकारिणी सदस्य विवेक नाईक, या भागाच्या नगरसेविका वंदनाताई ताठे, दुसऱ्या नगरसेविका पल्लवीताई जाधव, संपूर्ण नगर दक्षिण असेल, उत्तर असेल, या भागामध्ये दादांनी कामाचा सपाटा तसेच काम करण्याबरोबर प्रत्येकाला काहीतरी देण्याच्या उद्देशाने आज त्यांनी आपल्याला सर्व भागामध्ये असेल साखर व डाळ वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि यापेक्षाही त्यांनी भयानक असे कामाचा सुद्धा सपाटा त्यांनी लावलेला आहे. अशा लोकप्रिय खासदाराला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊन प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना केली पाहिजे की मागच्या वेळेपेक्षा त्यांना दुप्पट मतं कसे मिळतील हे आपण संकल्प करू, असे मी आपल्याला आवाहन करतो व थांबतो.
नगरवासियांना साखर वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले आपले नगर दक्षिण विभागाचे कार्यसम्राट खासदार, एक सुसंस्कृत नेतृत्व असलेले खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर आमचे लाडके महापौर बाबासाहेब वाकळे व जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर व पल्लवी जाधव, रवींद्र बारसकर व इतर सर्व मान्यवर महिलांना आणि आपल्या प्रभागातील माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्व नागरिक, तुम्हा सर्वांना या आनंद सोहळ्यात मी नगरसेविका वंदना ताठे स्वागत करत आहे. खरे म्हणजे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे काम केले आहे. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान प्रभू रामचंद्राचे अयोध्यातील राम मंदिराचे लोक अर्पण सोहळा साजरा होत असताना माझ्या नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे खासदार साहेबांनी साखर वाटूनचा कार्यक्रम केला आहे. तसेच कौतुक करावे तेवढे तेवढे त्यांचे थोडेच आहे. त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. तर रामचंद्र मंदिराचा हा सोहळा आपण दिवाळी म्हणून साजरा करत आहोत. त्यासाठी आपल्या प्रभागातील साखर वाटपाचा सोहळा आपण संपन्न करत आहोत. त्याच माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागात भरपूर कामे झाले आहे. त्यांच्या काळात त्यांनी, कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर मदत केली आहे. खासदार साहेबांनी भरपूर मदत केली आहे. त्या निमित्ताने आपणास निश्चित सांगते की यापुढे आम्ही आणि आमच्या प्रभागातील सर्व जनता आपल्या पाठीशी सदैव उभे आहोत.